नमस्कार मित्रांनो, पारू 15 डिसेंबर भागामध्ये अनुष्का सांगते आणि पारू पत्र लिहिते. आता संपल्यानंतर पारू जायला लागते. अनुष्का म्हणते, पारू हे पत्र तू आदित्यला दे. पारू म्हणते, नाही अनुष्का मॅडम, मी आदित्य सरांना हे पत्र नाही देणार. अनुष्का म्हणते, तुझ्या नवीन मालकिनीची ऑर्डर समज. पारू पत्र घेते आणि निघून जाते. अनुष्का म्हणते, पारू हे पत्र तू आदित्यला दे. बोटाने क्रॉस करत म्हणते, मी तुझी प्रेम कहाणी संपवते. पारू जाते आणि म्हणते, मालक सर. आदित्य म्हणतो, अरे यार, हां बोल. ती देत म्हणते, अनुष्का मॅडमने हे पत्र दिलं. तो शॉकून म्हणतो, पत्र? आपण तर एकत्रच आहोत, I mean आम्ही दोघंजणं, मग हे पत्र का दिलं? पारू म्हणते, मी कसं सांगणार, तुम्ही मालक आम्ही नोकर, त्यांनी जे काम सांगितलं ते मी केलं, हे घ्या पत्र, आणि जायला लागते. आदित्य म्हणतो, एक मिनटं थांब, नोकर आहेस ना, मग जे मालक सांगतील ते काम करायचं, ओके? हे जे अनुष्काने पत्र दिलं ना ते वाचून दाखवायचं, ओके? पारू म्हणते, मी नाही वाचणार, तुमचं पत्र आहे ना, तुम्हीच वाचा. आदित्य म्हणतो, आता तर वाचायचंच, मालकाने ऑर्डर दिली असं समज. पारू पत्र घेते आणि आदित्य डोळे झाकतो. पारू वाचते, माझा प्रिय आधी, तू भेटण्याआधीच तू मला आवडायचा. पारू थांबते. तो डोळे उघडून म्हणतो, अगं वाच ना. पारू म्हणते, होय वाचते. तू जवळ असला की मला सगळं जग दिसेनासं होतं, फक्त असं वाटतं तू आणि मीच या जगामध्ये. आजूबाजूचे सगळे आवाज बंद होतात, फक्त तुझ्या श्वासाचा आणि माझ्या हृदयाचा आवाज असतो. तुझ्या स्पर्शाने माझ्या अंगावर येणारा शहारा मी कित्येक वेळा जपून ठेवते. आता पारूला आठवतं आदित्यने तिला वाचवलेलं आणि नंतर जवळ घेतलेलं. पारूने सगळं पत्र वाचल्यानंतर आदित्य मोहून जातो आणि विचारतो, पारू हे अनुष्काने लिहिलं? अनुष्का म्हणते, नाही, पारूने. आदित्य शॉकून बघत असतो. ती म्हणते, नाही म्हणजे अक्षर पारूचं आहे आणि शब्द माझे. आदित्य म्हणतो, वा अनुष्का, किती छान लिहिलं, तुझे विचार सगळ्यांना पुढे घेऊन चालायचं, खरंच तू संसार खूप छान करणार. तो अनुष्काचं कौतुक करत असतो. पारू म्हणते, मी स्वयंपाकाचं बघते आणि निघून जाते. आदित्य म्हणतो, अरे पारूला काय झालं? आणि बघत राहतो. अनुष्का म्हणते, आदित्य आदित्य. तो म्हणतो, हां. तेवढे तिला फोन येतो. ती घाबरून म्हणते, मी आलेचा महत्त्वाचा फोन आहे. ती बाहेर जाते तर बंदूकवाला माणूस बाहेरच उभा असतो. ती गेल्या गेल्या त्याची कॉलर पकडते आणि म्हणते, स्वतःला एक्सपर्ट समजतोस ना, तू तर उंदीर मारायच्या पण लायकीचा नाही आहे, तुला साधं आदित्यला मारता येईना. तो म्हणतो, मॅडम ती मुलगी, ती मोलकरीण, ती मध्ये आली म्हणून. अनुष्का म्हणते, तिच्यावर घालू नकोस, तुला जमलं नाही ते मान्य कर, आणि बघ शेवटची रात्र आहे, काही करून आज काम झालंच पाहिजे. तो म्हणतो, मॅडम तुम्ही त्या मुलीला बघा, मी काम करतो. अनुष्का म्हणते, काळजी नको करू, तसं पण आज रात्री ती शुद्धीवर नाही राहणार. आदित्य म्हणतो, मला पारूशी बोलावंच लागणार. किचनमध्ये पारू विचारात असते. तेवढ्यात नानू येतो आणि पारू दचकते. तो म्हणतो, पारू मी आहे मी, नानू नानू. पारू काहीच बोलत नाही. आदित्य डोकून बघत असतो. नानू म्हणतो, तुला काही वाटलं ना दिलापासून आवाज दे, नानू. पारूचं लक्ष जातं. आदित्य खुणवतो, इकडे ये. पण पारूला मात्र पुन्हा चेव येतो. ती नानूला म्हणते, कसं कसं नानू. आदित्य आत येतो आणि म्हणतो, नानू मला पारूशी बोलायचे. तो म्हणतो, हां बोला ना मग, ही काय पारू. आदित्य विचारतो, श्रीखंड आहे? नानू म्हणतो नाही. तो म्हणतो, ठीक आहे, जा आणि घेऊन ये, मला श्रीखंड पाहिजे म्हणजे पाहिजे. नानू म्हणतो, पारू तुला काय आणू? पारू लाडाने म्हणते, तुला जे आवडेल ते. तो म्हणतो, ठीक आहे, शेंगदाणे घेऊन येतो, चकना म्हणून वापरता येईल. आदित्य म्हणतो, अरे हा काय बोलतोय? तो निघून जातो. आदित्य पारूचा हात पकडतो आणि बाहेर घेऊन येतो आणि म्हणतो, पारू काय तुझा प्रॉब्लेम, एकदा सांग तरी. ती म्हणते, का तुम्हाला ओळखता येत नाही? आदित्य म्हणतो, नाही, स्पष्ट सांग. ती म्हणते, ठीक आहे, स्पष्टच बोलते. प्रीतम सरांच्या प्रेमासाठी मी तुमच्यासोबत गावी आले. तुमच्या नावाचं मंगळसूत्र घातलं, कुंकू लावलं, तुम्हाला धनी म्हणायचे, तुमच्या जवळ आले, पण तुम्हाला काय बी कळत नाही. तुम्हाला फरक पडत नसेल, पण तुमच्या बोलण्याचा वागण्याचा मला फरक पडतो. तुमचे शब्द, तुमची काळजी घेणं, आपल्यामध्ये काय आहे एवढं पण कळत नाही का? आदित्य सर, एवढी वर्ष झाली आपण एकत्र राहतो, त्याचा अर्थ काय आहे? आणि तुम्ही लग्न करताय, मला सांगा, खरंच अनुष्का मॅडमवर तुमचं प्रेम आहे का? तुमचा खरंच होकार आहे का? तुम्हाला खरंच त्यांच्याशी लग्न करायचं का? ज्या दिवशी तुम्ही त्यांच्याशी लग्न करणार त्या दिवशी. तो म्हणतो, पारू तू काय करणार आहे? पारू तर भानावर येते, डोळे पुसत आणि हसत म्हणते, त्या दिवशी मी सुट्टी घेणार आहे, मला पण लग्नात नाचायचं. आदित्य छातीला हात लावून म्हणतो, किती घाबरलो मी, मला वाटलं. ती म्हणते, तुम्हाला काय वाटलं? मालक सर. तो म्हणतो, हे काय मालक सर मालक सर काय लावलंय? ती परत म्हणते मालक सर आणि जायला लागते. आदित्य वेणी धरतो आणि मागे ओढतो, पण दोघंजणं एकदम जवळ येतात आणि एकमेकडे बघत राहतात. असे जाऊन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.